कोर्टीझी AI या AI प्रणालीने ऑल इंडिया बार परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केली आहे. तीही केवळ बरोबर उत्तरेच नव्हे, तर अचूक कायदेशीर तर्क आणि संबंधित कायद्यानुसार दाखले देऊन. हे यश व्यावसायिक कायदेशीर परीक्षेसाठी पात्र ठरणारी आणि पडताळता येणारी तर्कशुद्धता असलेली AI प्रणाली म्हणून पहिल्यांदाच दस्तऐवज रूपात नोंदले गेले आहे. ठरवलेल्या पात्रतेच्या पातळीच्या खूप वर जाऊन हे यश प्राप्त केले असल्याची माहिती न्यूजन इंटेलिजन्सच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
आज तुम्हाला माहिती आहे की AI सर्व क्षेत्रांमध्ये जात आहे, पण सर्वात जो कठीण प्रॉब्लेम आहे तो म्हणजे की जनरल AI हे कविता लिहिण्यासाठी तसेच नॉर्मल टास्क करण्यासाठी छान आहे, पण जेव्हा तुम्हाला त्याच्यावर विश्वास ठेवायचा असेल, जसे की लिगल कॉन्ट्रॅक्ट लिहिणे किंवा इन्शुरन्स पॉलिसी चेक करणे किंवा तुमच्या ऑफिसमधले इंटरनल डॉक्युमेंट्सची योग्य माहिती देणे, यावर तुम्ही याचा उपयोग तुम्ही आज करू शकत नाही किंवा विश्वास ठेवू शकत नाही. नेमका हाच प्रॉब्लेम आम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, कारण अशा चुका AI ने करणे हे खूप चुकीचं होईल, ज्याचा बिझनेसला तर लॉस आहे, पण ॲज अ सोसायटी ही आपण मागे मागे जाऊ शकतो, जे आपल्याला नको आहे. म्हणून आम्ही ह्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करत आहोत. आमचं रिव्होल्युशनरी सोल्युशन आहे डॉमेन अलाइन्ड AI. याचाच अर्थ असा की AIच्या मूलभूत प्रॉब्लेम्सवर, AIच्या मूलभूत आर्किटेक्चरवर आम्ही काम करतो, सो that AI कसं काम करतं की AI जेव्हा शिकत आहे, ज्याला आपण ट्रेनिंग म्हणतो इंग्रजीमध्ये, मशीन लर्निंग ट्रेनिंग, त्यावेळेसही ह्या प्रॉब्लेमवर आपल्याला काम करता येतं. तसेच AI train झालेला आहे आणि त्याच्यानंतर त्याचा वापर करतो, ज्यालाच आपण इन्फरन्स असे म्हणतो, याच्यावरही आपल्याला काम करता येईल. सो आजचे जे मार्केटमधले सोल्युशन आहेत किंवा जे बाकीच्या रिसर्च लॅब्स, ज्या रिसर्च कंपन्या आज काम करत आहेत, ते त्यांचं काम सॉर्ट ऑफ असं आहे की आपल्याला A to B जायचं आहे, पण बिना नकाशावर जायचं आहे, बस पोहोचायचं आहे कुठेतरी. आमच्यात आणि त्यांच्यात हा एक मोठा फरक आहे की आम्ही इंटेलिजंटली रस्ता डिसाईड करण्यात एक्सपर्ट होतो. असे समजा की जणू काही एक उबर आहे की कोणत्या रस्त्याने गेलो तर कमीत कमी टोल लागेल, कमी ट्रॅफिक लागेल, कमी पेट्रोल जाईल आणि त्या सोल्युशनकडे पोहोचू शकू. यालाच आपण डॉमेन अलाइन्ड AI म्हणतो. आणि एक रिव्होल्युशनरी टेक्नॉलॉजी आहे ज्याच्यावर आम्ही बरेचसे पेटंट मिळवले आहेत. आमचा अकॅडमिक रिसर्च आहे, आम्ही आमच्याकडे PhD level scientist यावर काम करतायत. हे सिम्पल कार्टून आहे हे दाखवायला की नेमका आम्ही हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो ॲट टेक्नॉलॉजिकल लेवल, की तुमच्या विचारांची स्ट्रीम जर डाव्याकडून उजवीकडे जात असेल तर नॉर्मल AI असं होतं की ते कुठेतरी भरकटत जातं. आम्ही प्रयत्न करतो की ते भरकटण्याचा जो डॉमेन, भरकटण्याचा जो एरिया आहे तो तुमच्याच कामाच्या डॉमेनमध्ये असायला हवा, सो that तुम्हाला कंट्रोल करता येईल AIचं बिहेवियर. की तुम्ही जर कविता लिहिता तर आणि तुम्ही let's say की वऱ्हाडीमध्ये कविता लिहिता तर तुमचं डॉमेन हे वऱ्हाडी मराठी कसं व्हायला हवं आणि त्याच्या बाहेर जात असेल तर कसं नज करून तुमचं मॉडेल मागे येईल, याचा आम्ही पूर्णपणे टेक्नॉलॉजिकली प्रयत्न करत आहोत.
ह्यावरच आधारित आम्ही हा एक कोर्टिझी AI नावाचा प्लॅटफॉर्म तयार केला आहे. या न्यूजेनचं जे फंडामेंटल डॉमेन अलाइन टेक्नॉलॉजी आहे, ती एन्श्युअर करते की आपले रिस्पॉन्सेस, आपल्या युजरला हवे असे रिस्पॉन्सेस हे भारतीय लॉज, आपले इंडियन लॉज तसेच आपले इंडियन पास्ट जजमेंट याच्या आत कसं राहील. तर that really means की आपल्याला लिगल प्रोफेशनलच्या हातात एक खूप state of the art tool कसं देता येईल, हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. So Courteasy AI is a AI powered legal intelligence platform, ज्याचा वापर लिगल प्रोफेशनल्स काही ड्राफ्ट करण्यासाठी, काही प्रश्नांची अचूक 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 उत्तरं शोधण्यासाठी करू शकतात. आणि असं एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर हे थोडं चॅट जीपीटी सारखं म्हणूया आपण, पण backed by very much high high quality research, backed by the domain aligned technology of Newgen AI. एक छोटंसं एक्झाम्पल आहे की एक युजर प्रश्न विचारत आहे, त्याचं उत्तर येत आहे. पण आम्ही चॅट जीपीटी पेक्षा किंवा इतर जगातील मोठ्या टूल्स पेक्षा वेगळे का आहोत? कारण आम्ही वापरकर्त्याला योग्य आणि ज्याच्यावर ते विश्वास ठेवू शकतील, गव्हर्नमेंट गॅजेट्स किंवा गव्हर्नमेंट लॉज ह्याच्याकडे घेऊन जातो आणि याचा वापर आज पब्लिक करू शकत आहे. इनफॅक्ट एक 100हून अधिक लिगल प्रोफेशनल्स आमच्या अगदी पहिल्या महिन्यात त्याचा उपयोग करत आहेत. पण हे करत असताना आम्हाला एक मोठा मोठा प्रॉब्लेम जाणवला की मी म्हणतो की आमची टेक्नॉलॉजी बेस्ट आहे, but how can I go and prove that की खरंच माझी टेक्नॉलॉजी बेस्ट आहे? आणि ह्याचा आम्ही जेव्हा एक not only म्हणजे फक्त भारतातच नाही पण एक जगातील लेवलवर विचार केला, आम्हाला रिअलाइज झालं की जो लॉ सारखा प्रोफेशन आहे, जो विश्वासाला तसेच रिलायबिलिटीला खूप जास्तपणे मानतो, ह्या गोष्टीकडे लक्ष देतो, लॉयर्स पास होताना ऑल इंडिया बार सारख्या मोठ्या एक्झाम त्यांना पास कराव्या लागतात. So practicing lawyer specially, what if our AI passes that? And exactly this is our breakthrough announcement for today. हे जे काही रिसर्च आहे, या रिसर्चवर आधारित प्लस इंडियन लॉजला आम्ही अलाइन केलेला AI, ज्याचा वापर भारतातले सर्व legal professional, students, pro bono litigants as well as corporate law firms वापरू शकतील. त्याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी आम्ही आज कोर्टिझी AI ला ऑल इंडिया बार एक्झाम्स क्वालिफाय करायला लावलं. असे समजा की एका ह्युमनला, एका व्यक्तीला जर प्रॅक्टिसिंग लॉयर म्हणून काम करायचं असेल, त्याला ऑल इंडिया बार एक्झाम क्लिअर करावी लागेल. What if AI can do that? And our AI has done that. हा भारतातील पहिला आणि एकमेव AI आहे जो ह्या लेवलच्या ॲक्युरेसी, इनफॅक्ट पहिला AI आहे जो ऑल इंडिया बार एक्झाम क्लिअर करू शकलाय. आणि जगातल्या लेवलवर जर पाहिलं आपण तर आपला AI हा पहिला AI आहे जो फुल लिगल रिझनिंग. म्हणजे तुम्हाला जर माहिती असेल तर बऱ्याचशा आपल्या भारतातल्या एक्झाम किंवा जगातल्या प्रोफेशनल एक्झाम MCQ असतात की ABCD पैकी एक ऑप्शन निवडा. आणि आपलं ह्युमन इंटेलिजन्स असंही आहे की आपण बेस्ट ऑप्शन चूज करतो विदाउट गिव्हिंग अ रिझन. आम्ही यायला म्हटलं की बेस्ट ऑप्शन नकोय, आम्हाला रिझन हवंय, आम्हाला कारण हवंय की का तुम्ही ए चूज केलं, का बी चूज केलं. आणि एक्झॅक्टली विथ फुल रिझनिंग हे करणारा आमचा जगातला पहिला AI model, AI system आहे.
बोल.
मागच्या 2 वर्षांच्या आम्ही AIBE वर, ऑल इंडिया बार एक्झामवर आम्ही हे टेस्टिंग केल्या आणि 45% ज्याचा कट ऑफ असतो, ऑलमोस्ट 45-48 टक्क्यांचा 2 वर्षांचा, त्याच्यावर आम्ही एकूण 70 टक्क्यांच्या वर, सो AIB 18 मध्ये 87, तसेच AIB 19 मध्ये 73% ही आमची कामगिरी आहे.
विसरलं. नाही रे, रोज घेऊन जातो. नाही नाही, मला तू मग काय बोलतो.
ऑफकोर्स ही कामगिरी फायनल नाही आहे आणि आमचा सतत प्रयत्न असणार आहे की ही कामगिरी चांगली कशी करायची, पण हा आमचा पहिला प्रयत्न आहे आणि कदाचित जगातल्या AI legal professional लेवलचा हा पहिला प्रयत्न आहे की अशी रिलायबल AI technology legal प्रोफेशनलच्या हातात कशी देता येईल, त्याचा वापर त्यांच्या हातात देऊन त्यांना असिस्ट कसं करता येईल.
मी भटकत असताना पण घेऊन तुम्हाला ग्रुपने सांगितलं.
तेच नव्हे तर आम्ही असा एक प्रयत्न केला की आम्ही म्हणतोय आमचं बेस्ट आहे ऑल इंडिया बार एक्झामवर, पण जगातले जे इतर देशांनी तयार केलेले AI आहे त्यात आपण पुढे आहोत. तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलं असेल डीपसीक बद्दल, तुम्ही GPT जे ओपन AI ज्याच्यावर आपलं चॅट GPT चालतं त्याच्याबद्दल, तसेच लामा जे मेटाने तयार केलेले एक ओपन वेट मॉडेल आहे. सो हे जगातले तीन टॉप मोस्ट मॉडेल्स आहेत. आणि डावीकडे सर्वात पहिल्या साईडला आपलं कोर्टिझी AI आहे, जे सध्या व्हर्जन 1 मध्ये आहे, कारण की रॅपिड डेव्हलपमेंट चालू आहे, आम्ही रिसर्च कंपनी आहोत. सो यावर तुम्ही बघू शकता की जगातल्या कंपन्यांच्या इतर मॉडेलच्या कम्पॅरिझन मध्ये आमचा परफॉर्मन्स कसा आहे. Not only that की जो की आमचा एक पहिला मोठा प्रयत्न आहे आणि त्यात आम्हाला हे यश मिळालं आहे. बऱ्याच वर्षांचं जे आमचं रिसर्च होतो त्याच्याने भारतातून तयार झालेला AI किती महत्वाचा आहे आणि भारतीयांसाठी तयार झालेला AI किती महत्वाचा आहे हेच आम्हाला तुमच्यापर्यंत कम्युनिकेट करायचं होतं. याचा जो डिटेल रिपोर्ट आहे तो आम्ही सर्वांसाठी अवेलेबल केला आहे आणि इतर जागतिक AI company किंवा AI research लॅबच्या कम्पॅरिझन मध्ये आम्ही एक प्रयत्न ठेवलाय की आम्ही ट्रान्सपरंट आहोत. आम्ही हा प्रयत्न केलाय की आमचा फक्त आकडा मोठा आहे असं आम्हाला म्हणायचं नाहीये. लीगल प्रोफेशनल्स किंवा AI professionals किंवा अगदी तुम्ही कोणीही ह्या ठिकाणी जाऊन रिपोर्ट, डिटेल रिपोर्ट आणि रॉ AI ने काय रिस्पॉन्स दिला आहे हा सर्व डिटेल रिपोर्ट तुम्ही पाहू शकता. सो that तुम्ही आणि इतर एक्सपर्ट लिगल प्रोफेशनल्स हे ठरवू शकतील की खरंच आमचा AI तेवढा चांगला आहे का जेवढा आम्ही म्हणत आहोत. आमच्याकडे इन हाऊस लिगल एक्सपर्ट आहेत, टेक्नॉलॉजी एक्सपर्ट आहेत, त्यांच्याकडून आम्ही व्हॅलिडेट केलंच आहे. पण आम्ही हा जगातला पहिला प्रयत्न करत आहोत की हे व्हेरिफिकेशन स्वतः AI आणि लिगल कम्युनिटी कसं करू शकेल यासाठी आम्ही हे सर्वांसाठी उपलब्ध करत आहोत. आजपासून हे सर्वांना डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध असेल. हा QR मी तुम्हाला सर्वांना पाठवतो.
आणि हा एक जस्ट शेवटची स्लाइड आहे की आज आपण अशा अशा टाइममध्ये आहोत की AIचा नुकता वापर वाढत आहे, AI आपल्या दैनंदिन जीवनात येत आहे. असं इमॅजिन आम्ही कंपनी लेवलवर असं इमॅजिन करतो की जसा कम्प्युटरचा एक 20 वर्षांपूर्वी उपयोग सुरू झाला, पहिले प्रश्न आले की शाप की वरदान, आणि मग कम्प्युटरचा वाढता उपयोग, आणि आज आपण कम्प्युटरवर डिपेंडंट आहोत. बघा, आपल्यापैकी किती जण आज हातातला कम्प्युटर म्हणजेच आपला मोबाईल वापरत आहोत. आपल्याला विश्वास आहे की this is helping us. आमची आशा आहे की पुढच्या 20 वर्षांमध्ये AI ही असंच होणार आणि त्याला रिलायबिलिटी आणि तेवढा विश्वास त्याने द्यायला हवा, म्हणून आम्ही ही टेक्नॉलॉजी तयार करत आहोत. So it is our way of saying की आज आपण इथे आहोत त्या पिवळ्या ठिकाणी. जे अर्ली वापरकर्ते आहेत ChatGPT आणि इतर टूल्सचे, ते आज तिथे आहेत. त्यांना कळलंय की हा प्रॉब्लेम मोठा होणार आहे आणि जे अजून वापरकर्ते नाही आहेत तेही कसा आमच्या टूल्सवर विश्वास ठेवू शकतील हे आम्ही करण्याची पूर्ण आमचा प्रयत्न असतो. आणि असे म्हणून मी माझं वन वे कम्युनिकेशन संपवतो.
आता किती लोकांनी ही सर्व्हिस तुमची म्हणजे याचा वापर सुरू केला आहे, त्याचा फीडबॅक काय आहे प्रॅक्टिसिंग लॉयरचा?
ओके. तर लास्ट नोन नंबर 100च्या वर आहे आणि फीडबॅक खूप चांगला, रिस्पॉन्स खूप चांगला येतोय, कारण त्यांचा जो जास्तीत जास्त वेळ जातो लिगल रिसर्चमध्ये, की त्यांना मागच्या केसेस आणि हे रेफर करून त्यांना स्वतःची केस ड्राफ्ट करावी लागते, तर त्याच्यासाठी हा प्लॅटफॉर्म त्यांना खूप चांगल्या पद्धतीने मदत करतो.
तर सध्याचे वेगवेगळे सॉफ्टवेअर आहेत.
डॉक्युमेंट्स वगैरे पण आम्ही प्रोव्हाइड करतोय त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर कोणतीही PDF, त्यांच्याकडे जर कोणतं डॉक्युमेंट असेल आणि त्याच्यातलं स्पेसिफिक त्यांना काही आन्सर हवं असेल आणि त्यातली काही माहिती शोधायची असेल तर त्याच्यासाठी पण हा प्लॅटफॉर्म मदत करतो.
एक गोष्ट ऍड करतो यावर की ज्या बाकी सॉफ्टवेअर आहेत, इनफॅक्ट त्यांना इंटेलिजन्स लेअर प्रोव्हाइड करण्याचं काम आम्ही करतो. आम्ही त्या सॉफ्टवेअरचे कॉम्पिटिटर्स नाही आहोत. आम्ही एक AI research company, एक रिसर्च लॅब आहोत. त्यांचे सॉफ्टवेअर असतील, त्याच्यामध्ये जर हे न्यूजनचा डॉमेन AI layer ते वापरतील, लेअर टाकतील, तर ते कोर्टिजी सारख्या ॲबिलिटीज अचीव्ह करू शकतील. आज आमच्याकडे सुप्रीम कोर्टच्या केसेस आहेत, ज्या भारतीय सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या ऍक्ट्स आहेत, त्या सर्व आहेत. पण आमचा उद्देश असाच आहे की तुमच्या कामाच्या, तुमच्या डोमेनच्या डेटावर हा AI कसा ऑटोमॅटिकली ट्रेन होईल, कसा मोठा होईल, त्याचं हे उदाहरण आहे, टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेटर आहे इथे.
पण हे
सध्या सगळ्या कोर्टमध्ये वकील हा प्लॅटफॉर्म वापरू शकतात, कारण त्यांचं जे बेसिक रिसर्च जसं मी म्हणाले मगाशी, तर त्याच्यासाठी याच्यामध्ये इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे. पण जसं सरांनी आता सांगितलं त्याच्यावर मी थोडंसं डिटेलमध्ये सांगते तुम्हाला की त्यांनी एक 2-3 स्लाइड्स पूर्वी एक स्लाइड केली होती, त्याच्यामध्ये त्याच्यामागची टेक्नॉलॉजीवर आमचा जास्त भर आहे. तर हा एक डेमो आहे असं आपण म्हणू शकतो की हा जो प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्हाला क्वेश्चन आणि आन्सर दाखवलं मगाशी, तर हे एक एक्झाम्पल आहे, पण ह्याच्या मागे जी टेक्नॉलॉजी आहे, जी रोबस्ट सिस्टीम आहे, जी मोठ्या मोठ्या लॉ फर्म्सला वगैरे सुद्धा मदत करू शकेल की त्यांची कामं सोपी करण्यासाठी किंवा त्यांना हवं त्या पद्धतीने AI त्यांच्या कंपनीमध्ये वापरण्यासाठी, तर त्या सिस्टीमवर आम्ही जास्त भर देतो.
मी पुन्हा हे करेक्ट करतो की आम्ही कोर्ट इझी AI हा टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेटर आहे लीगल प्रोफेशनसाठी. आम्ही लीगल टेक किंवा लीगल AI company नाही, आम्ही AI research company आहे आणि जे की आम्हाला रिलायबल तसेच विश्वासू AI तयार करायचा आहे. म्हणून आम्ही विचार केला की लीगल प्रोफेशनच्या पुढे किंवा ट्रस्ट किंवा मागणारे डोमेन्स नाही आहेत, म्हणून आम्ही सर्वात पहिले सर्वात कठीण समस्येला हात लावत आहोत. त्यात ॲडिशनली आता तुम्ही थोड्यापूर्वी जे म्हटलात की ग्रामीण भाग ते सुप्रीम कोर्ट ही जी दरी आहे, ह्याच्यातला सर्वात मोठा चॅलेंज होतो भारतीय भाषांचं AIला असलेलं ज्ञान, म्हणजेच मराठीचं. आम्ही मृण्मयी मॅडम आणि मी आम्ही ऑलमोस्ट 2 वर्षापूर्वी जगातील पहिले मराठी लार्ज लँग्वेज मॉडेल तयार केले आहे, ज्याचे नाव महामराठी आहे. आपण गुगल करू शकता आणि आम्हाला प्रेसनेही बरेच बरेच सहायता केली होती त्यावेळेस ही गोष्ट बिझनेसेसपर्यंत पोहोचवण्यासाठी. ऑब्जेक्टिव्ह हाच होता की एखादी let's say Akola ग्रामीण किंवा कोल्हापूर ग्रामीणमध्ये असलेले लॉयर आहेत, त्यांना हवी आहे की हे माझ्या केसचं बॅकग्राऊंड आहे, कुठल्या केसेस ह्या सिमिलर झालेल्या आहेत आणि ते मराठीमध्ये त्याशी इंटरॅक्ट करत आहेत. आज त्यांना केस नंबर किंवा डॉकेट नंबर टाकून सर्च करावं लागते ई कोर्ट्स प्लॅटफॉर्मवर. तिथे ही AI प्रणाली कशी लावता येईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न केले होते, पण मराठी AI language model तयार करणे एक कठीण प्रॉब्लेम आहे. आम्ही जेव्हा त्याच्यात पुढे जाऊन नक्कीच आम्ही त्यालाही यात इंटिग्रेट करू, सो that हा जो प्रॉब्लेम आहे यासाठी आपल्याला मदत करता येईल.
तुम्ही या लिगल प्रोफेशनमध्ये आहात का? तुमचं प्रोफेशन लिगल आहे तुम्ही?
आम्ही कृत्रिम बुद्धिमत्ता वैज्ञानिक आणि इंजिनियर्स आहोत. आमच्या टीममध्ये लिगल प्रोफेशनल्स आहेत आणि त्याच्यामुळेच आम्ही हा जॉईंट प्रोजेक्ट म्हणून काम करतो. अवलंबून हे म्हणणे कदाचित योग्य नसेल आज इन अर्ली 2025, पण नक्कीच खूप ड्रिव्हन असेल, ज्याला आपण म्हणू की त्याच्या सहाय्यित असेल आणि त्याचा वापर ऑलरेडी शाळांमध्ये दिसतोय आपल्याला की ते ChatGPT सारख्या टूल्सचा कसा वापर करत आहेत. तसेच उद्या भारतातून येणाऱ्या नवीन टेक्नॉलॉजीचाही ते वापर करतीलच आणि कदाचित अभ्यासामध्ये ते उपयोग करतील याचा.
आता भारत हा आपला शेतीप्रधान देश आहे, तर याच्यातून शेतकऱ्यांसाठी काय वेगळ्या काहीतरी संकल्पना मांडल्या गेल्या?
तर आता जसं आम्ही लीगलसाठी जी सिस्टीम बनवली आहे, AI system, तर तशी कृषी या क्षेत्रासाठी सुद्धा आम्ही, म्हणजे जे सरांनी मला प्रेझेंटेशनमध्ये दाखवलं की डोमेन अलाइन, म्हणजे या AIला कुठल्या तरी स्पेसिफिक क्षेत्राचं ज्ञान असलेलं असं हे AI असेल. त्याची सुरुवात आम्ही लिगलनी केली आहे, पण त्याच्यानंतर हळूहळू कृषी असेल, फायनान्स असेल, तर या क्षेत्रामधल्या पण आम्ही अशा प्रणाली बनवण्यावर भर देतो.
म्हणजे इस्रायलला आपण टफ द्यायला भविष्यात तयार आहोत.
येस.
आम्ही आशावादी आहोत.
<laughs>
येस. म्हणजे आम्ही ही टेक्नॉलॉजी फंडामेंटल लेवलवर यासाठीच करत आहोत की या भारतातून आपण ग्लोबल AIला मार्गदर्शन देऊ शकतो, कारण आपल्या भारतीय पद्धत आपली AI कुठलीही टेक्नॉलॉजी बनवण्याची वेगळी आहे आणि त्याला कसं करता येईल हाच आमचा भर आहे. बाय. एक मुद्दा मी नमूद करू इच्छितो की आम्ही खूप यंग कंपनी आहोत. आम्ही काही 10 वर्ष जुनी किंवा 8 वर्ष जुनी नाही, आम्ही अगदी 3 महिने फुल टाइम जुनी कंपनी आहोत आणि हा आमचा एक छोटा प्रयत्न मोठा कसा करता येईल याचा आमचा भर आहे.
हो, तुम्ही
राजकारण्यांकडून,
For politics.
Politicians कडून मागणी आल्यानंतर आणि त्यांना जर खरंच गरज असेल तर तसं नक्कीच आम्ही टूल तयार करू त्यांच्यासाठी.
तर माझं मत आहे की आळशी नाही, कदाचित आपण जास्त क्रिएटिव्ह होत आहोत. आपल्याला जास्त विचार करायला AI tools मदत करत आहेत. तुम्ही AI टूल्सला प्रश्न विचारा की मला निबंध लिहून दे.
म्हणजे तेच पंखा बंद करणार, लाईट ते बंद करणार, सगळं ऑप्शन ठेवलं.
हा, पण म्हणजे याचा विचार कदाचित आपण असा करायला हवा की एक 100 वर्षांपूर्वी, कदाचित 200 वर्षांपूर्वी आपले जॉब्स काय होते. कम्प्युटर समोर बसून कोड लिहिणे हा जॉब एक्झिस्ट करत नव्हता. म्हणजे माझ्या पंजोबांना जर मी म्हटलं की मी कोडिंग करणार आहे बसून, ते म्हणतील काय, ते म्हणतील की काय हा आळशीपणा आहे. कदाचित AI technology आपल्या पुढे नवीन म्हणजे जॉब काय याची डेफिनेशनच बदलत चालली आहे, काम करणे म्हणजे काय, आणि या दिशेने आपण जात आहोत ॲज अ सोसायटी. आहे की AI assisted jobs कसे वाढवता येतील. ऑलरेडी आम्ही सध्या 9 आहेत आणि आम्ही 20चा आमचा हायरिंगचा प्लॅन आहे बाय एंड ऑफ जुलै. आम्ही ऍक्टिव्ह हायरिंग करत आहोत सध्या, कारण की आमचा विश्वास आहे की जे यंग ग्रॅज्युएट्स आहेत किंवा इन जनरल एक्सपिरियन्स पण लोक आहेत त्यांच्या नॉलेजला अपेंड कसं करता येईल AI. So त्यांचा जो अनुभव आहे त्याला AI कसं एनहान्स करेल आणि कामं फास्ट करेल, कामं प्रोडक्टिव्हली करेल. सो नक्कीच याच्यात आम्ही तर हायर करू, पण आमच्यासारख्या बऱ्याच कंपन्याही या फील्डसाठी हायरिंग करतात.
नाही, या संदर्भामध्ये इस्रो आहे आपले किंवा BARC आहे, ज्यांच्यापर्यंत काही माहिती पोचली असेल ना तुमची, त्यांच्याकडून काय अप्रोच आलाय?
नक्कीच त्यांच्यापर्यंत माहिती आम्ही प्रयत्न केलाय पोहोचवायचा, त्यांच्याकडून अजून आम्हाला काही रिस्पॉन्स नाही आहे, पण आम्ही खूप प्रयत्नशील आहोत आणि आम्ही जस्ट सुरुवात केली आहे ह्या कामाची. मी म्हणतोय की आम्ही लिगलवर टेस्ट केलं, लिगल इंडिया डॉक्युमेंट्सवर टेस्ट केला आणि 87% आहे. पण 87 हा आकडा चांगला आहे का, योग्य आहे का?
हे चांगलं करण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल, आम्हाला नवीन रिसर्च काय करावं लागेल. माझ्या दुसऱ्या स्लाइडवर दाखवला की AI ने जर चूक केली तर जबाबदारी कोणाची?
हो, त्याची विश्वासार्हता पण महत्वाची.
एक्झॅक्टली. तर आणि हाच प्रॉब्लेम आहे की व्यवहारातील उपयोगात AIचा वापर जरी वाढला आहे तरी क्रिटिकल डिसिजनसाठी नाही होत आहे. याचा वापर सध्या आज फक्त कन्व्हर्सेशनल AI किंवा ज्याला आपण म्हणू की प्रश्न माझा आहे, माझे पैसे किती आहेत अकाउंटला किंवा काय, किंवा माझा रिफंड प्रोसेस करा, अशा लो व्हॅल्यू टास्कसाठी होतो की मला ह्याला लोन द्यायचं आहे किंवा ह्या बिझनेसचा असा आहे, यांचे हे डॉक्युमेंट्स आहेत, मला हे करायचं, यासाठी आज AIचा वापर होत नाही आहे, कारण जसं तुम्ही म्हटलात रिलायबल AI मुळे. सो तोच आमचा बिझनेस प्रयत्न आहे की याला कसं करता येईल की बातमी तयार होईल पण ती योग्य आहे की नाही ही तपासाची जबाबदारी तुमची असेल. म्हणजे AI ने तुम्ही अधिक कार्यक्षम, म्हणजे तुमची प्रोडक्टिव्हिटी किती वाढली आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.